नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर आपण आलेलो आहे आमच्या गावापासून जवळच असणाऱ्या पलूस या गावी आणि तिथं खूप छान नर्सरी आहे जिथून आम्ही नेहमी झाडे घेत असतो वेगवेगळे आपल्या बागेसाठी. तर शिवपार्वती म्हणून नर्सरी आहे बघा, इथं खूप छान मिळतात आणि त्याच्या शेजारी पण अजून एक दुसरी एक नर्सरी आहे. तर इथं खूप छान छान झाडे मिळतात. आम्ही शक्यतो करून आजपर्यंत इथूनच झाडे घेतलेले आहेत, खूप चांगले मिळतात इथं. चला तर तुम्हाला आज दाखवतो कोणती कोणती झाडे घेणार आहे, काय घेणार आहे. चला तर सुरू करूया आपण आजचा ब्लॉग. मित्रांनो, जर तुम्ही माझी बाग आजपर्यंत पाहिली असेल तर त्यामधली जे काही झाडे आहेत ती आम्ही 80% ह्या बागेतूनच मी घेतलेले आहेत बऱ्यापैकी. आणि खूप चांगली व्हरायटी मिळते इथं, खूप चांगली झाडे देतात. तिथले जे लोक आहेत ते खूप कष्ट आहेत, ते तुमच्या ह्यानं तुम्ही फक्त सांगा त्यांना की मला हे झाड पाहिजे, तर ते झाड तुम्हाला तेवढ्या चिखलातून, खरोखर यांचं खूप जास्त कष्ट आहे मित्रांनो. झाडे घेताना आपण विचार करतो, खरं यांचे खूप जास्त कष्ट आहे, कारण की ते चिखलातून रेंद्यातून ते आत जातात आणि तिथून ते झाड आपल्याला जे पाहिजे ते चांगल्या प्रकारचे आहेत का बघून चांगली क्वालिटीची तुम्हाला देतात. सो शिवपार्वती जी नर्सरी आहे ती खरोखर खूप छान आहे. ह्याच्या आधीही मी ते ब्लॉक केले नाहीत खरं, त्याच्या आधी जी झाडं आणली त्यावेळीचा माझ्या एक्सपिरियन्सनुसार मी तुम्हाला सांगालो आहे. तर आता हा जुलै महिना सुरू आहे, त्यामुळे जुलै महिन्यामध्ये तुम्हाला गुलाबाची जी झाडे आहेत ती खूप चांगल्या प्रकारची, खूप जास्त फुलं असणारी, खूप चांगली मिळू शकतात. त्यामुळे तुम्ही जुलैमध्ये जास्त करून तुम्ही गुलाबाची फुले घेऊ शकता, म्हणजे गुलाबाचे झाडे घेऊ शकता, कारण त्याला खूप चांगली व्हरायटी आणि खूप भारी भारी फुलं आली होती. इतर जी झाडे आहेत म्हणजे आता तुम्ही म्हणशील की जास्वंदाची झाडे आहेत, तर जास्वंदाच्या झाडांना आत्ता तर काही फुले नव्हती, खरं त्यांची कटिंग लावून खूप चांगली ग्रोथ झाली होती त्यांची, त्यामुळे ती घेऊ शकता. खरं त्याला फुलं नसल्यामुळे आपल्याला कलर लक्षात येत नाही, त्यामुळे शक्यतो जास्वंदीची जर तुम्हाला झाडे घ्यायची असेल तर तुम्ही दिवाळीनंतर म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तुम्ही घेऊ शकता. हे मागच्या वेळी त्यांनी आम्हाला सांगितले, त्यामुळे आम्ही शक्यतो दिवाळीनंतर ते झाडे जास्वंदीची आणायला जातो या नर्सरीमध्ये. मी अजून एक सांगेन की तुम्हाला तुमची जर बाग तुम्ही आता स्टार्टिंग करत असाल तर कुठली कुठली झाडे लावा. तर सगळ्यात मी जास्त तुम्हाला सांगेन की कणेर लावा. जास्त कमी केअरिंगमध्ये खूप छान त्याला फुलं येतात, त्यामुळं कणेरी हे नक्की लावा. त्याबरोबर जास्वंदीची लावू शकता, गुलाबाची लावा. खरं तेवढा तुम्हाला वेळ पाहिजे की त्याला properly cutting, time to time cutting केलं पाहिजे, त्याला खत घातलं पाहिजे, त्याच्या झाडाचे जे कुंडीतली जी माती आहे ती टाईम टू टाईम ती हलवली पाहिजे, त्याला चांगली त्याची निगा राखली जाते. तर तुम्ही गुलाबाची झाडं नक्की घ्या, एवढी मात्र त्याची केअरिंग करावीच लागते मित्रांनो. तर आम्ही आता विचार करत होतो की नेमकी झाडे घ्यावीत कुठली, कारण भरपूर व्हरायटी तर दिसत होती, मात्र होती आपल्याकडं ऑलरेडी. तर इथे एक त्यांनी मला हे जे झाड दाखवलं, ह्याचं मला नाव माहीत नाही, जर तुम्हाला माहीत असेल तर नक्की सांगा. तर ह्याची आम्हाला प्राईस 250 रुपये सांगितली ह्या झाडाची. फुलं तर त्याची खूप छान दिसत होती, खरं घेताना आपणही विचार करतो, असं नाही की उगाच घ्यायचं आणि परत त्याचं काय व्हायला नको, असं चांगली क्वालिटी होती. हे इथं आपल्या इथं मिळत नाही, त्यांनी कुठून बाहेरून आणतात असे त्यांनी सांगितले. खरं मी म्हटलं नको, एवढं काही आपल्याला बजेट नाही आणि आपण घ्यायचं नाही. तर इथं बघा, हे जे तुम्हाला फूल दिसते माझ्या हातामध्ये, ह्यातली व्हरायटी माझ्याकडे ऑलरेडी आहे. खरं इतकं सुंदर कलर होता ना वेल्वेटमध्ये. आणि खरं सांगू का, हे झाडाचं मला आता सध्या नाव माहीत नाही, खरं हे मी गार्डनमध्ये लावले, खरं ह्याला कायम फुले लागलेले असतात, खूप उंच उंच झाडे आता ही तुम्हाला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतील बंगल्यांच्या बाहेर वगैरे. त्यामुळे हे नक्की तुम्ही एक झाड लावा, हे सजेस्ट करीन. कणेरीबरोबर हे सुद्धा झाड तुम्ही नक्की लावा. तर हे कणेरीचं मी घ्यायला लागलो मित्रांनो, कारण की आत्तापर्यंतच्या एक्सपिरियन्सनुसार कनेर प्लांट नक्की तुम्ही लावा, झाड लावा. तर हे मी माझ्याकडं ऑलरेडी गुलाबी कलर, पिवळा रंग आणि पांढरा रंग असे वेगवेगळ्या प्रकारचे मी घेताना घेतलेत आणि हा रेड कलर त्यांनी सांगितला, ही तुम्ही नक्की लावा. आणि देताना सुद्धा त्या दादांनी मला प्रॉपर चांगलं बघून दिलं त्यांनी. त्याला कळ्या ज्या होत्या त्या कळ्या बघून त्यांनी मला दिल्या की ह्याला चांगले येतील. त्याबरोबर तिगोमा जे नावाचं एक झाड आहे ते सुद्धा तुम्ही एक लावू शकता. असं उंच असं झाड येतं आणि त्याला खूप चांगली फुलं येतात. तर माझ्याकडे पिंक कलर आणि ऑरेंज कलर आहे, तर हा एक वेगळा कलर वाटला रेड कलरमध्ये, तर तोही घेतला आम्ही. तर अशी ही आमची शॉपिंग झाली. तर जे तिगोमाचं झाड आहे ते आम्हाला 150 रुपयाला मिळालं. कनेरीचं झाड 100 रुपयाला मिळालं आणि जे दुसरं झाड घेतलं ते 150 रुपयाला. तर इथं एक माझ्या चेहऱ्यावर जो आनंद दिसतोय तो असा आहे की मित्रांनो, तिथल्या दादाने रिक्वेस्ट केला, त्यांनी मला एक लिली टाईपमध्ये जे मोठं लिली येतं त्याचं एक मला त्यांनी एक दिला, एक गड्डा दिला. आणि त्याबरोबर हे जो जेट प्लांट म्हणतात ह्याला, त्याचा एक तुकडा मिळाला मला. आणि जे त्यांनी 250 रुपयाला झाड म्हटलेले त्याचा एक तुकडा असा हे मिळाला मला. त्यामुळं लय आनंद होत होता की बाबा फ्रीमध्ये मिळालेलं आपल्याला झाड आहे, ते आता आम्हाला ओळखतात आणि त्यामुळं ते खूप चांगलं वाटलं. तर अशी ही झाडं घेतली आम्ही. तर हे नक्की तुम्ही टिप्स लक्षात ठेवा कधीही झाडे घेताना. जितकी मला माहीत आहे मी आतापर्यंत एक्सपिरियन्सनुसार तुम्हाला सांगायला लागलो आहे. तोही शिवपार्वती नर्सरीला झाल्यानंतर आम्ही केलं टाटा बाय बाय आणि चाललो आमच्या घरी इस्लामपूरला. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा ब्लॉग नक्की सांगा. खरं तर जे गार्डनमध्ये जी माझं स्वतःचं कष्ट आहे त्याबरोबर त्याच्यापेक्षा जास्त कष्ट माझ्या मिस्टरांचं आहे, कारण त्यांनी जिथं जिथं नेतात तिथली मला झाडे पाहिजे असली तर त्यांनी घेऊन देतात स्वतःच्या पैशाने आणि कधीही नाही म्हणत नाहीत, तुला आवडले तर घे, नक्की घे. सो आमच्या हो ना खूप भारी प्रेम. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.